हाय, हॅलो, नमस्कार. मी आनंदी, Anandiabhijeet ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत.
चला तर मंडळी, आज बनवूया मस्त ओल्या नारळाची किंवा ओल्या खोबऱ्याची बर्फी. अगदी मस्त झटपट होते, मलाईदार होते. तर अशा पद्धतीने मी 1 ते 1.5 कप खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं घेतलं आहे, त्याची वरची स्किन काढून घेतली, जेणेकरून खोबऱ्याची बर्फी किंवा ओल्या नारळाची बर्फी ही एकदम पांढरं शुभ्र बनेल. तर अशा पद्धतीने त्याचा भुरा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीचंच टेक्स्चर त्याला यायला हवं. मस्त मलाईदार होते आणि चव देखील तशीच येते. तर हा भुरा जो आहे तो आता आपण परतवून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती एका कढाईमध्ये फक्त आणि फक्त 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित वितळलं किंवा गरम झालं की त्यामध्ये 1 ते 2 कप हा जो भुरा आपण करून घेतलेला आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि तुपामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून तो कचकच लागणार नाही, छानपैकी तो परतला जाईल आणि शिजला देखील जाईल. तुम्ही अशा पद्धतीने जर ही बर्फी बनवली तर अगदी मलाईदार बर्फी ही बनते. जशी बाजारात आपल्याला मलाई बर्फीची टेस्ट येते तशीच अगदी तशीच ही जी नारळाची बर्फी आहे ती तशीच चवीला बनते. तुम्ही नक्की ट्राय करायची, तुम्हालाही समजेल की याची चव आणि मलाई बर्फीची चव किती मिळती जुळती आहे ते. तर अशा पद्धतीने सर्व भुरा जो आहे तो आपण तुपामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर ह्या बर्फीसाठी इथे तूप जास्त लागत नाही. तर आता इथे मी घेतलेलं आहे 1 कप साखर, तर 2 कप नारळाचा किस घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 कप आपण जाडबंदली साखर घेतलेली आहे. एकदम अचूक प्रमाण आहे, त्यामुळे तुमची बर्फी अजिबातच बिघडणार नाही किंवा जास्त गोड आणि कमी गोड अशी होणार नाही. तर त्याचबरोबर 1 कप दूध घ्यायचं आहे. तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं दोन्हीपैकी कुठलंही दूध वापरू शकता. तर दुधामध्ये देखील आता हा जो खोबऱ्याचा किस आहे तो छान परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो कचकच लागणार नाही आणि छान त्याची चव ही दुधामध्ये मिसळता येईल. त्यानंतर आपण इथे वेलची पूड घातलेली आहे. वेलची पूड मी साखरेमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आता हे मिश्रण आपल्याला जवळपास 7 ते 8 मिनिटं अशा पद्धतीने कमी गॅसवरती परतवून घ्यायचं आहे, जोपर्यंत दूध आणि आपला जो नारळाचा किस आहे तो छान बाइंडिंग त्याला येत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान व्यवस्थित परतवून घ्यायचं, जेणेकरून कच्चेपणा आपल्या खोबऱ्यामध्ये राहणार नाही. तर आपण ह्यामध्ये 2 कप खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये 1 ते 1.5 कप मिल्क पावडर टाकणार आहोत. तुम्ही एखाद कप टाकली तरी देखील चालणार आहे, कारण की मिल्क पावडरने छान बाइंडिंग आपल्या बर्फीला येणार आहे आणि चव देखील एकदम छान अशी मलाई बर्फीसारखी येणार आहे. त्यामुळे 1 कप किंवा 1.5 कप तुम्ही टाकू शकता.
आता हे सर्व मिश्रण जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आणि छानपैकी शिजलं की ते आपोआप घट्ट होत जातं आणि छान असा बर्फीसारखा टेक्स्चर त्याला येतं. तर इथे बरोबर 7 ते 8 मिनिटांनी आपल्या बर्फीला व्यवस्थितपणे बाइंडिंग आलेलं आहे आणि तिचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता एकदम घट्टसर झालेलं आहे. ज्याप्रमाणे बर्फीचं टेक्स्चर हवं तसं टेक्स्चर इथे आलेलं आहे. तर आता काय करायचं, एखादं ताट घ्यायचं किंवा तुमच्याकडे कुठलाही केकचा मोल्ड असेल त्याला बटर किंवा तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून बर्फी ही इझिली त्यामधून बाहेर निघेल आणि त्याच्या वड्या ह्या छान पडतील. तर मी ब्रशने इथे त्याला कोट करून घेतलेलं आहे तुपाने. तर आता गरम गरम जे बॅटर आहे बर्फीचं घट्ट बॅटर ते ह्यामध्ये आपल्याला सेट करून घ्यायचं. तुम्हाला हवी तशी जाडी ठेवायची आहे किंवा तुम्हाला पातळ लेअर हवा असेल तर त्या पद्धतीने तुम्ही हे मिश्रण त्यामध्ये ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण सेट होण्यासाठी थोडाफार वेळ लागणार आहे, त्यामुळे जवळपास 1 ते 1.5 तास हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तुमच्याकडे फ्रीज नसेल तर तुम्ही असंही रूम टेम्परेचरला ठेवू शकता, छान असा टेक्स्चर येईल आणि त्याच्या वड्या देखील सुंदर पडतील. तर स्पॅच्युलाच्या मदतीने मी असं छान त्याला फाईन असं टेक्स्चर देत आहे, जेणेकरून वरचा जो भाग आहे तो मस्त मलाईदार किंवा असा फ्लॅट दिसेल. तर बरोबर 1 तासाने आपण त्याच्या वड्या पाडून घेऊयात आणि बघूयात की कशा झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता एकदम मलाईदार आणि मस्त छान अशी बर्फी आपली रेडी आहे. अगदी मलाईची बर्फी जी अशी असते तसेच तिचं टेक्स्चर आलेलं आहे आणि टेस्टसुद्धा एकदम भन्नाट आहे. तर अशीच रेसिपी मस्त तुम्ही नक्की ट्राय करायची आणि कळवायची की कशी झालेली आहे. तर भेटूया अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत छान छान खात राहा आणि हसत राहा.